गणपती बाप्पा मोरया! मित्रांनो, आपल्याकडचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे गणेशोत्सव. गणपती बाप्पा म्हणजे फक्त भक्ती नाही, तर जीवन जगण्याची शिकवण देणारी शाळा आहे. आजच्या Chinmayeeraajच्या गणपती विशेष भागात आपण बघणार आहोत बाप्पांच्या गुणांमधून आपल्याला मिळणारे पाच आत्मविकासाचे धडे. त्यासाठी तुम्ही मनोमन बाप्पाची प्रतिमा डोळ्यासमोर आणा किंवा जर तुमच्या समोर आत्ता मूर्ती असेल तर मी जे सांगते ते बाप्पाकडे अधेमध्ये बघत बघत ऐका, म्हणजे ते कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहील. आणि शेवटची शिकवण मला खूप आवडली आहे, त्यावर मी स्वतः काम करणार आहे. तुम्हाला या पाच पैकी कुठली शिकवण आवडली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पहिली शिकवण, मोठं डोकं मोठा विचार. गणपती बाप्पाचं शिर म्हणजेच डोकं हे हत्तीच्या डोक्याप्रमाणे का आहे याची आख्यायिका आपल्याला माहिती आहे. पण हे गणपती बाप्पाचं मोठं डोकं आपल्यासाठी एका प्रतीकाप्रमाणे काम करतं. ते प्रतीक आहे विचारांच्या, मनाच्या भव्यतेचं. जणू काही बाप्पा आपल्याला सांगतोय, अरे मोठा विचार कर, लहानशा समस्येत अडकून न बसता मोठ्या उद्दिष्टांकडे लक्ष केंद्रित कर. अजून एक गोष्ट मला अशी जाणवली की गणपती बाप्पांचा चेहरा हा इतरांसारखा नाहीये, पण म्हणून त्यांनी त्याकडे स्वतःची उणीव म्हणून न बघता स्वतःची ओळख, स्वतःचं वेगळेपण जपलं. आणि हेच शिर किंवा हा चेहरा त्यांची सर्वात मोठी ताकद म्हणून ओळखली जाते, कारण गणपती ही बुद्धीची देवता आहे. यातून आपण काय शिकायचं, तर आपण स्वतःचं जे काही वेगळेपण आहे ते जपायचंय आणि त्यातून आपली ओळख किंवा ताकद निर्माण करायची आहे. दुसरी शिकवण, बाप्पाचे मोठे कान म्हणजेच ऐकण्याची कला. बाप्पाचे कान हे सुपासारखे मोठे आहेत. हे भले मोठे कान आपल्याला शिकवतात फक्त बोलणं आणि सल्ले देऊन चालत नाही. ऐकण्याची कला आत्मसात केली तरच आपले नातेसंबंध सुधारतात. संवाद ही एक कला आहे, त्यात ऐकण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि बाप्पा कसं आपण जे काही बोलू, तक्रार करू, मागू ते सगळं शांतपणे ऐकून घेतो. अगदी तसंच काही वेळा समोरच्याला फक्त बोलायला संधी द्यावी आणि आपलं मन, कान आणि चित्त मात्र तिथे ठेवावं. मग बघा अर्ध्या अधिक समस्या तिथेच सुटतील, कारण खरं तर बोलणाऱ्याकडेच त्या समस्येचं उत्तर सुद्धा असतं. त्यावेळी जरी त्या व्यक्तीला ते माहिती नसलं तरी सुद्धा बोलता बोलता ते तिला सापडूनही जाईल. आणि त्यामुळे अधेमधे न थांबवता असा बाप्पासारखा कान देऊन तर बघा. तिसरी शिकवण, लहान तोंड कमी बोला, जास्त करा. आपल्याकडे म्हण आहे ना, गरजेल तो पडेल काय, म्हणजे ज्या गोष्टीचा आवाज मोठा होतो ती वास्तवात तेवढी मोठी असतेच असं नाही. गणपतीचं लहानसं तोंड हे सूचित करतं की कमी बोला आणि कृतीतून दाखवा. म्हणजेच आपलं कामच आपल्यासाठी बोलेल. कारण आपण फक्त बोलत राहिलो की लोकही आपल्याला हलक्यात घेतात, पण जेव्हा तुम्ही तुमच्या कामामधून बोलता तेव्हा मात्र हेच लोक तुम्हाला योग्य सन्मान देतात. चौथी शिकवण, मोठं पोट म्हणजे स्वीकार आणि समाधान. आपल्या आयुष्यात अनेक आव्हानं येतील, पण शांतपणे त्यांना स्वीकारलं तर आपण अधिक मजबूत होतो. त्या आव्हानांना तोंड दिलं, त्यांना पार केलं की मिळतं ते समाधान स्वतःच्या क्षमतांबद्दल. आणि या स्वीकारामध्येच आपली खरी शक्ती लपलेली आहे. गणेशाचं पोट हे अजून एक प्रतीक आहे इतरांचं गुपित पचवण्याचं. एखादी व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याला काहीतरी सांगते तेव्हा आपल्याला ते आपल्या पुरतंच सीमित ठेवायचं असतं. नाहीतर म्हणतात ना, हिच्या पोटात काही राहत नाही, तर असा स्वभाव उथळपणा आणि चंचलपणा दर्शवतो. आपल्याला मात्र असं कोणी कधी काही सांगितलं तर ते आपण पोटात पचवायला शिकायचं आहे. त्यातून आपण अधिकाधिक मॅच्युअर म्हणजेच प्रगल्भ व्यक्तिमत्वाच्या दिशेने वाटचाल करतो. पाचवी शिकवण, उंदरावर स्वार बाप्पा. छोट्या गोष्टींचा मोठा उपयोग. आपल्या आयुष्यात अशा काही लहान लहान सवयी किंवा गुण असतात जे आज अतिशय सामान्य दिसतात, त्याचा खरंच काही फायदा होईल का अशी शंकाही आपल्या मनात येते. जसं की व्यायाम, वेळेत जेवणं, झोपणं, स्वतःशी सकारात्मक बोलणं, मेडिटेशन म्हणजेच ध्यान करणं. पण अशा या लहान सवयीच आपल्या आयुष्यात एक मोठी क्रांती घडवून आणू शकतात. गरजेच्या वेळी त्याच उपयोगी पडू शकतात. बाप्पा सुद्धा उंदरावर स्वार होतात तेव्हा आपल्याला हेच सांगू पाहतात की छोटीशी गोष्ट सुद्धा मोठं काम करू शकते. त्यामुळे त्यांची साथ कायम ठेवा, त्यांच्यावर विश्वास दाखवा. तर मित्रांनो, बाप्पा आपल्याला भक्ती, उत्साह आणि आनंद तर देतात आणि त्यांच्या आगमनाने चैतन्य घेऊन येतातच, पण त्यांचं हे रूप म्हणजे एक जीवनाची शाळा आहे. हे रूप आणि त्यातून मिळालेली शिकवण या गणेशोत्सवात आपणही अंगीकारूया. बोला गणपती बाप्पा मोरया. चिन्मयी राजकडून सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मी चिन्मयी तात्पुरता तुमचा निरोप घेते. भेटूच पुढच्या शुक्रवारी. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.